आज आपण NMMS परीक्षेला पडलेले काही प्रश्न बघूया. त्रिकोण ABCची मध्यगा मेडियन AP आहे, जी हा मध्यगा संपात बिंदू आहे. AP बरोबर 15 सेंटीमीटर असेल तर AGची लांबी किती असेल? हा प्रश्न NMMS 2021ला पडलेला आहे. आकृती दिली आहे त्रिकोण ABC आणि AP ही त्याची काय आहे? मध्यगा आहे आणि हा जी हा त्याचा मध्यगा संपात बिंदू आहे. तर जी हा जर मध्यगा संपात बिंदू असेल तर AG आणि GPचं जे रेशो असतो, AG upon GPचा रेशो 2:1 असतो. AG is to GP किती असतो? 2:1. आता आपण काय सपोज करूया, GPची लेंथ एक्स असेल आणि AGची लेंथ काय असेल? 2x. कारण तुम्हाला माहिती आहे, एक जर एक्स असेल, दुसरा काय असतो त्याचा डबल एक्स असेल तर हा 2x असेल. आता AG plus GP किती येईल? AP. AG plus GP equal to AP. AGची length आहे 2x plus GPची x आहे. 2x plus x 3x equal to 15, x is equal to 15. हा मल्टिप्लिकेशनमध्ये 3 आहे, राईट साईडला गेल्यावर डिवाइडला जाईल. 15 upon 3, 3 5 जा 15. That's why x is equal to 5. तीन पाचे 15. आता AGची आपल्याला लांबी कशाची विचारली? AGची लांबी काढा. AGची लांबी किती? AGची लांबी आहे 2x, double आहे. सो 2 5 जा 10. म्हणजे ह्याची जर 5 असेल तर याची किती असायला पाहिजे? 10 लांबी असायला पाहिजे. आता सेकंड प्रश्न काय आहे बघा. पुढीलपैकी कोणत्या त्रिकोणात शिरोलंब संपात ऑर्थो सेंटर बिंदू त्या त्रिकोणाचा शिरोबिंदू असतो? हा प्रश्न NMMS 2025ला पडलेला आहे. ऑप्शन दिलेले आहेत विशाल कोन त्रिकोण, ऑब्ट्यूस अँगल ट्रायंगल, लघुकोन त्रिकोण, ॲक्यूट अँगल ट्रायंगल, काटकोन त्रिकोण, राईट अँगल ट्रायंगल आणि समभुज त्रिकोण, इक्विलॅटरल ट्रायंगल. आता पुढीलपैकी कोणत्या त्रिकोणात शिरोलंब संपात म्हणजे अल्टिट्यूड जर तुम्ही काढल्या तर ऑर्थो सेंटर हा त्रिकोणाचा बिंदू असला पाहिजे. हे कोणत्या त्रिकोणासाठी होतं? राईट अँगल ट्रायंगलसाठी. काय होतं? जर तुम्ही त्याच्या अल्टिट्यूड काढल्या, शिरोलंब काढले तर काय होतं? त्याचे सगळे अल्टिट्यूड हे एक कुठल्या पॉईंटला येतात? जिथं राईट अँगल तयार झालेला आहे, म्हणजे बी ह्या पॉईंटला येतात. तेच त्याचं काय असतो? ऑर्थो सेंटर, शिरोलंब संपात बिंदू असतो आणि त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 हा बरोबर असेल.